वीडेटीवार वडेटीवार जे त्यांनी वक्तव्य केलं ते त्यांनी खरं स्वतःच्या पक्षाच्या अस्तित्वावर आणि स्वतःच्या पक्षाच्या अस्तावर बोलायला पाहिजे दुसऱ्याच्या उदयापेक्षा आपला स्वतःचा पक्ष अस्त होतो आहे आणि त्यावर स्वतःचं राजकीय अस्तित्व संपत आहे याची चिंता त्यांनी व्यक्त करायला पाहिजे उदय तर दोन हजार बावीसला जूनलाच एकनाथ शिंदेसाहेबांच्या माध्यमातून त्यांच्या ऐतिहासिक निर्णयातून झालेला आहे त्यामुळे सूर्य एकदाच उदय उदयास येतो त्यामुळे सूर्य आमच्या दृष्टीकोनात एकच आहे एकनाथ शिंदेसाहेब त्यामुळे आज दुसऱ्या सूर्याचा विषयच नाही आहे त्यामुळे केवळ आपल्या पक्षातल्या आमदारांना आणि खासदारांना पक्ष सोडून जाऊ नये त्याकरता अशी वक्तव्य ते करत आहेत <ईगाए> वीस जानेवारी हा शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि त्या ठिकाणी काही राजकीय भूकंप होऊ शकतो म्हणून वडेट्टीवार आणि संजय राऊत हे चुकीच्या वक्तव्य मीडियाच्या माध्यमातून करत आहे पदाबद्दल नाराजगी आहे पण ती नाराजगी मुख्य नेत्यांकडे व्यक्त केलेली आहे आणि मला संपूर्णता विश्वास आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सर्व वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून पालकमंत्री बाबतीत तोडगा काढतील यू बी टीचे नेते महाकुंभ जाता त्याची माहिती आहे पण तिथे गेल्यानंतर तिथे पवित्र स्नान पण त्यांनी करायला पाहिजे आणि ते पवित्र स्नान क याकरता करायला पाहिजे कारण त्यांनी शिवसेनाप्रमुख विच यांचे विचार सोडण्याचा पाप केलेलं आहे त्यांनी हिंदुत्व सोडण्याचा पाप केलेला आहे त्यांनी शिवसेना सोडण्याचं शिवसेनेचे विचार सोडण्याचे पाप केलेलं आहे आणि अशावेळी ते पाप धुण्याची संधी त्यांना आता प्राप्त झालेली त्यांनी पवित्र स्नान करून ते पाप धुवावं धन्यवाद